जीवशास्त्र, बायोलॉजी. पेशीचे ऊर्जागृह, पॉवरहाऊस कशाला म्हणतात? तंतुकणिका, मायटोकॉन्ड्रिया. मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते? मांडीचे हाड, फिमर. मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते? स्टेप्स, कानात. जीवनसत्व अ च्या अभावामुळे कोणता रोग होतो? रातांधळेपणा. जीवनसत्व क च्या अभावामुळे कोणता रोग होतो? स्कर्व्ही. रक्तातील लोहाच्या आयरन कमतरतेमुळे कोणता आजार होतो? ॲनिमिया, पांडुरोग. आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? गलगंड, गॉइटर. मानवी शरीराचे सामान्य तापमान किती असते? 37 अंश सेल्सिअस. लाळेमध्ये कोणते विकर एन्झाईम असते? Ptyalin, amylase. पचनाची सुरुवात कोठून होते? मुख, तोंड. स्वादुपिंडातून. पॅनक्रियस कोणते संप्रेरक स्त्रवते? इन्सुलिन. सर्वयोग्य दाता, युनिव्हर्सल डोनर रक्तगट कोणता? NJO, O. सर्वयोग्य ग्राही, युनिव्हर्सल रेसिपियंट रक्तगट कोणता? HAB, AB. मलेरियाचा प्रसार कोणामार्फत होतो? ॲनाफिलिस डासाची मादी. डेंग्यूचा प्रसार कोणत्या डासामुळे होतो? Aedes aegypti. पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? अलेक्झांडर फ्लेमिंग. वनस्पतींच्या पानांमध्ये हिरवा रंग कशामुळे असतो? हरितद्रव्य, क्लोरोफिल. प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत वनस्पती कोणता वायू घेतात? इचू, carbon dioxide. प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत वनस्पती कोणता वायू बाहेर सोडतात? ऑक्सिजन. अमिबा आपले अन्न कशाच्या साहाय्याने पकडतो? छद्मपाद, स्युडोपोडिया. मानवी हृदय किती कप्प्यांचे बनलेले असते? 4. वनस्पतींमधील पाणी वाहून नेण्याचे काम कोण करते? जलवाहिनी, क्सायलम. वनस्पतींमधील अन्न वाहून नेण्याचे काम कोण करते? रसवाहिनी, फ्लोईम. कांदा हे वनस्पतीचे कोणते रूप आहे? खोड. बटाटा हे कशाचे रूपांतरित रूप आहे? खोड. गाजर हे कशाचे रूपांतरित रूप आहे? मूळ. दुधाचे दही होण्यासाठी कोणते जीवाणू मदत करतात? लॅक्टोबॅसिलस. ब्रेड किंवा इडली फुगण्यासाठी कशाचा वापर होतो? यीस्ट, किण्व. कोणत्या प्राण्याला शेतकऱ्याचा मित्र म्हटले जाते? गांडूळ. मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती? चेतापेशी. जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? 5 जून. ओझोनचा थर कोणत्या किरणांपासून पृथ्वीचे रक्षण करतो? अतिनील किरणे, UV rays. माशांचे श्वसन कशाद्वारे होते? कल्ले, गिल्स. भौतिकशास्त्र, फिजिक्स. प्रकाशाचा वेग सर्वाधिक कशात असतो? निर्वात पोकळी, व्हॅक्यूम. ध्वनी, साऊंड कशातून प्रवास करू शकत नाही? निर्वात पोकळी.
ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक काय आहे? Is to decibel, dB. वारंवारता फ्रिक्वेन्सी मोजण्याचे एकक काय आहे? झिर हर्ट्झ, HZ. मानवी कानाची ऐकण्याची क्षमता किती असते? 20 हर्ट्झ ते 20,000 हर्ट्झ. बॅरोमीटर हे उपकरण काय मोजण्यासाठी वापरतात? वातावरणीय दाब. भूकंप मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? सिस्मोग्राफ. उष्णता मोजण्याचे एकक काय आहे? Is to joule. विद्युत प्रवाहाचे इलेक्ट्रिक करंट एकक काय आहे? अँपियर. गाडीच्या हेडलाईटमध्ये कोणता आरसा वापरला जातो? अंतर्वक्र आरसा. दाढी करण्यासाठी कोणता आरसा वापरतात? अंतर्वक्र आरसा. वस्तूचे वजन सर्वाधिक कोठे असते? ध्रुवावर, पोल्स. गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? Sir Isaac Newton. कार्य वर्क करण्याचं सामर्थ्य म्हणजे काय? ऊर्जा. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? गुरु. पहाटेचा तारा किंवा साय तारा कोणत्या ग्रहाला म्हणतात? शुक्र. लाल ग्रह कोणाला म्हटले जाते? मंगळ. विद्युत बल्बचा शोध कोणी लावला? A2 Thomas Edison. फ्यूजची तार कोणत्या मिश्रधातूपासून बनवतात? कथील आणि शिसे. होका यंत्राची सुई नेहमी कोणती दिशा दर्शवते? उत्तर दक्षिण. इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या कोणत्या गुणधर्माचे उदाहरण आहे? अपस्करण, डिस्पर्शन. पाण्याचे तापमान मोजण्यासाठी कशाचा वापर करतात? तापमापी, थर्मोमीटर. गतिज ऊर्जा आणि स्थितिज ऊर्जा मिळून कोणती ऊर्जा तयार होते? यांत्रिक ऊर्जा. सूर्यप्रकाशात एकूण किती रंग असतात? 7. विद्युत इस्त्रीमध्ये उष्णता निर्माण करण्यासाठी कशाचा वापर करतात? नायक्रोम तार. चुंबकाचे समान ध्रुव एकमेकांना काय करतात? प्रतिकर्षण. चुंबकाचे विरुद्ध ध्रुव एकमेकांना काय करतात? आकर्षण. रसायनशास्त्र, केमिस्ट्री. पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? Is to H2O. मिठाचे रासायनिक नाव काय आहे? Sodium chloride, NaCl. व्हिनेगरमध्ये कोणते आम्ल असते? ॲसिटिक आम्ल. मुंगीच्या डंखामध्ये कोणते आम्ल असते? फॉर्मिक आम्ल. दह्यामध्ये कोणते आम्ल असते? लॅक्टिक आम्ल. लिंबू आणि आवळ्यामध्ये कोणते आम्ल असते? सायट्रिक आम्ल. चिंचेमध्ये कोणते आम्ल असते? टार्टरिक आम्ल. पालकच्या भाजीमध्ये कोणते आम्ल असते? ऑक्झॅलिक आम्ल. लिटमस पेपर नैसर्गिकरित्या कशापासून मिळवतात? लायकेन, दगडफूल. आम्ल, ॲसिड. निळ्या लिटमसला कोणत्या रंगात बदलवते? लाल. आम्लारी, बेस. लाल लिटमसला कोणत्या रंगात बदलवते? निळा. लोखंडाला गंज लागणे हा कोणता बदल आहे?
रासायनिक बदल. बर्फाचे पाणी होणे हा कोणता बदल आहे? भौतिक बदल. मेणबत्ती जळणे हा कोणता बदल आहे? रासायनिक आणि भौतिक दोन्ही. LPG. LPG गॅसचा मुख्य घटक कोणता? ब्युटेन आणि प्रोपेन. CNG. CNG गॅसचा मुख्य घटक कोणता? मिथेन. सर्वात हलका वायू कोणता? हायड्रोजन. हसविणारा वायू, लाफिंग गॅस कोणता? Nitrous oxide. आग विझवण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? Carbon dioxide. कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी कशाचा वापर होतो? Silver iodide. कक्ष तापमानाला द्रव अवस्थेत असणारा धातू? पारा, मर्क्युरी. कक्ष तापमानाला द्रव अवस्थेत असणारा अधातू? ब्रोमीन. स्टेनलेस स्टील हे कशाचं संमिश्र आहे? लोखंड, निकेल आणि क्रोमियम. काच कापण्यासाठी कशाचा वापर केला जातो? हिरा. सर्वात कठीण नैसर्गिक पदार्थ कोणता? हिरा. पेन्सिलच्या लीडमध्ये काय वापरले जाते? ग्रॅफाईट. शुद्ध सोने किती कॅरेटचे असते? 24 कॅरेट. पाण्यातील जंतू मारण्यासाठी कोणता वायू वापरतात? क्लोरीन. भोपाळ गॅस दुर्घटनेत कोणता वायू बाहेर पडला होता? Methyl isocyanate. विज्ञान अध्यापनशास्त्र, सायन्स पेडगोजी. विज्ञान शिक्षणाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणे. विज्ञानाच्या अध्यापनात हस्तकौशल्य, हँड्स ऑन ॲक्टिव्हिटीज का महत्त्वाचे आहेत? अनुभवातून शिकण्यासाठी. विद्यार्थ्यांना प्रश्न विचारण्यास का प्रोत्साहित केले पाहिजे? कुतूहल जागृत करण्यासाठी. विज्ञानाचे स्वरूप कसे आहे? तार्किक आणि पुराव्यावर आधारित. प्रकल्प पद्धती, प्रोजेक्ट मेथड कोणाची आहे? William Kilpatrick. Heuristic पद्धत, ह्युरिस्टिक मेथड म्हणजे शोध पद्धत कोणी मांडली? आर्मस्ट्रॉंग. NCF 2005. NCF 2005 नुसार विज्ञान शिक्षण कसे असावे? दैनंदिन जीवनाशी जोडलेले. उपचारात्मक अध्यापन, रिमिडियल टीचिंग कोणासाठी असते? अभ्यासात मागे पडणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. विज्ञानाच्या वर्गात कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले पाहिजेत? मुक्तोत्तरी, ओपन एंडेड. मूल्यमापन प्रक्रिया कशी असावी? सातत्यपूर्ण आणि सर्वंकष, CCE. विज्ञान प्रदर्शनाचे मुख्य उद्दिष्ट काय असते? विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव देणे. क्षेत्रभेटीचा फील्ड ट्रिप मुख्य उद्देश काय? प्रत्यक्ष अनुभव घेणे. उद्दिष्ट काय असते? विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव देणे. क्षेत्रभेटीचा फील्ड ट्रिप मुख्य उद्देश काय? प्रत्यक्ष अनुभव घेणे.